नमस्कार. गणितीय संख्यामाला व श्रेणी यावर आधारित एक पुढील प्रश्न पहा. आपण याआधी एक प्रश्न बघितलेला आहे, त्या प्रश्नाचा सारखाच प्रश्न या ठिकाणी पाहूया आपण. 4, 7, 11, 18, 29 ही एक मालिका दिलेली आहे. मग या मालिकेमध्ये पुढचे पद कोणते असले पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पर्याय दिलेले आहे ए वर 47, बी वर 45, सी 40 आणि डी 36. मग आता आपल्याला संबंध लावावा लागेल की पुढे वर दिलेल्या ज्या संख्या आहेत त्यामध्ये आपसात संबंध काय आहे. आपण गणितीय श्रेण्या शिकलेलो आहोत, त्यामध्ये समसंख्या श्रेणी, विषम संख्या श्रेणी, मूळ संख्या श्रेणी, नैसर्गिक संख्येची श्रेणी, पूर्ण संख्यांची श्रेणी अशा विविध श्रेण्या आपण शिकलेलो आहोत. त्या श्रेण्यांचा कुठे इथे मेळ बसतो का ते पाहावं लागेल पहिल्यांदा. दुसरी गोष्ट, तसं जर होताना आपल्याला दिसत नसेल तर मग या दोन संख्यांमध्ये कितीचा फरक आहे हे बघावं लागेल. इथे आपण पाहतो पहा, 4 आणि 7 मध्ये 3चा फरक आहे. मग इथे पुढे गेला 7 आणि 11 मध्ये 4चा फरक आहे. इथे 3, इथे 4, इथे निश्चित 5चा असायला पाहिजे पण तसं नाही आहे. इथे तसं होताना दिसत नाहीये. मग तेही लॉजिक त्या ठिकाणी लागत नाही. मग नेमकं काय केलं पाहिजे आपण पहा, इथे आपण लक्षात घेऊ. 4 आणि 7 11 होतात. या दोन संख्यांची बेरीज 11 इथे दिलेली आहे पहा, म्हणजे दोन संख्यांची बेरीज तिसऱ्या स्थानावर दिलेली आहे. आता या दोन संख्यांची बेरीज पहा, 7 आणि 11 18 होतात, इथे दिलेले आहे. म्हणजेच आता आपल्याला जर याच्या नंतरचं पद पाहायचं असेल, पुन्हा हे रिलेशन पाहू आपण की 11 आणि 18ची बेरीज किती होते, 29 होते. म्हणून या दोन संख्यांची बेरीज जी आहे ते पुढचं पद असायला पाहिजे. मग ती बेरीज काय येईल पहा, 18 अधिक 29, 8 आणि 9 17, 17चे 7 हातचा आला 1 आणि इथे 1 आणि 2, 2 आणि 2 4, म्हणजे 47 हे पुढचं पद असायला पाहिजे. तर ते पर्याय क्रमांक ए मध्ये दिलेलं आहे. मात्र हा अशा पद्धतीचा निकष लावायला आपल्याला थोडंसं जड जातं, त्यामुळे लॉजिक हे वेळेत आपल्याला वापरता आलं पाहिजे, अंदाज आपल्याला वेळेवर बांधता आला पाहिजे. इथे आपण 4 अधिक 7 11 म्हणून पुढचं पद 11 आलेलं आहे, 7 आणि 11 18 म्हणून हे पुढचं पद 18 आलेलं आहे, 11 आणि 18 29 म्हणून हे 29 आले. आता पुढचं जे पद आहे त्यासाठी आपण काय केलं तर या दोन पदांची बेरीज केली आणि ते असणार आहे पुढचे पद. पुनश्च एकदा तशाच पद्धतीचा एक प्रश्न. या ठिकाणी 2, 5, 10, 17 आणि पुढील संख्या कोणती आहे ती मालिकेमध्ये पुढचे पद कोणते असले पाहिजे हे आपल्याला शोधून काढायचं आहे. इथे आपण बघूया पहा, 2 आणि 5 मध्ये 3चं अंतर आहे, 5 आणि 10 मध्ये 5चं अंतर आहे आणि 10 आणि 17 मध्ये 7चं अंतर आहे. हे एक हा जर एक अंदाज बांधला इथे तर 3, 5 आणि 10 मध्ये 5, 10 आणि 17 मध्ये 7. पहा अशा पद्धतीने दोन दोनच्या फरकाची पुढची संख्या आपल्याला अपेक्षित आहे. मग इथे 17 मध्ये जो 2चा फरक असणार आहे तो काय असायला पाहिजे, तर इथे 9 म्हणजे येणारी पुढची संख्या 9, म्हणजे 17 अधिक 9 केले असता जे येणारं पद आहे म्हणजे 17 आणि 9 यांची बेरीज केली असता आपल्याला किती मिळतात पहा, 26. हे एक लॉजिक आहे. दुसरं लॉजिक आपल्याला असंही लावता येते, इथे पूर्ण वर्ग संख्यांचा विचार जर केला तर 1चा वर्ग अधिक 1 बरोबर किती होतात, 1चा वर्ग म्हणजे 1 अधिक 1 2 झाले. 5 2चा वर्ग अधिक 1, 2चा वर्ग 4 अधिक 1 बरोबर 5. इथे मग 3चा वर्ग अधिक 1 येतात का पाहू, 3चा वर्ग 9 अधिक 1 बरोबर 10 आले. 4चा वर्ग अधिक 1 केले असता 4चा वर्ग 16 होतो, अधिक 1 म्हणजे झाले 17. याचाच अर्थ पुढील येणारं जे पद आहे ते आम्हाला कसं मिळवावं लागेल, तर 5चा वर्ग अधिक 1 करा, 5चा वर्ग किती होतो 25 आणि त्यामध्ये 1 मिळवा येतात 26. अशा पद्धतीने आपण दोन पद्धतीचं लॉजिक लावून या प्रकारच्या संख्यामालीतील ज्या प्रश्न आधारित आहे त्या प्रश्नांचा अचूक पर्यायापर्यंत आपण पोहोचू शकतो. धन्यवाद. नमस्कार, मी Vinod Patil. आज आपण जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी प्रवेश परीक्षा जी आहे त्यासाठी इयत्ता सहावीमध्ये प्रवेश घेण्याकरिता जे विद्यार्थी प्रयत्न करीत असतात त्यांच्याकरिता हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. स्वाध्याय क्रमांक 7.2 गणितीय पदावलीचे सरलीकरण या घटकावर आधारित काही प्रश्न अशाही पद्धतीचे विचारले जातात, त्यापैकी हा एक प्रश्न बघा. इथे आपल्याला लक्षात येईल, पुढील आकृतीबंधाचे निरीक्षण करा व प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी येणारी योग्य संख्या शोधा. इथे आपल्याला हा आकृतीबंध दिसतोय. या आकृतीबंधामध्ये आपल्याला त्रिकोण, त्रिकोणाच्या आतमध्ये एक संख्या आहे, अंक आहे आणि त्रिकोणाच्या बाहेर 3 संख्या आहे. यांचा सहसंबंध लक्षात घेऊ आपण. इथे बघा 3 आणि या बाजूला 2 आहे. या 3 वजा 2 गुणीला खालची संख्या, या वरच्या संख्या काय करायचं, एकामेकाला वजा करायचं आणि गुणीला खालची जी संख्या दिलेली आहे ती करायची. असं केले असता काय होतात पहा, तर 3 वजा 2 झाले 1 आणि गुणीला 4 बरोबर झाले 4. म्हणजे या दोन संख्यांची वजाबाकी करायची, येणाऱ्या वजाबाकीला खालच्या संख्येने गुणाकार करायचा, ते 4 इथे आलेले आहे पहा. तसंच आपण आता इथे करूया, 15 वजा 13, 15 वजा 13 किती होतात, 2 होतात. आणि या 2 ला आलेला जो वजाबाकी आहे त्याला 3 ने गुणा, 3 दुणे किती झाले 6, ते इथे आलेले पहा. इथे आपण त्याच पद्धतीने करूया, 17 वजा 13 बरोबर होतात 4 आणि आलेला जो वजाबाकी आहे त्याला खालच्या संख्येने गुणूया, ते होतात 8. हे सुद्धा इथे आलेले आहे. म्हणजेच ही जी मालिका आहे, हा जो आकृतीबंध आहे, इथे अशा पद्धतीचा पॅटर्न फॉलो होत आहे. इथे आपण तसंच केलं पाहिजे. मग 12 वजा 10 केले असता आपल्याला 2 वजाबाकी येते आणि 2 गुणिला खाली 2 आहे म्हणून 2 गुणिला 2 करू तर ते येतात 4. म्हणून प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती यायला पाहिजे? 4 हा अंक यायला पाहिजे. अशा पद्धतीचे आकृतीबंध आपल्याला दिले जातील. त्या आकृतीबंधामध्ये असंच लॉजिक वापरला जाईल असं नाही, वेगवेगळ्या गणितीय श्रेण्या त्या ठिकाणी श्रेण्यांचा वापर केला जाऊ शकतो. ते आपल्याला लक्षात घेऊन त्या पद्धतीने अचूक उत्तराकडे आपल्याला पोहोचावं लागतं. नमस्कार, पुन्हा एकदा गणितीय पदावलीचे सरलीकरण या पाठावर आधारित एक प्रश्न प्रकार. इथे आपण बघतोय पहा की 10 गुणिला 10 अधिक चौकोन दिलेला आहे, चौकोन कंस, या चौकोनी कंसामध्ये 400 भागीला मग महिरप कंस, त्यामध्ये 100 वजा गोल कंसामध्ये 50 वजा 3 गुणिला 10 आणि यावर आपल्याला हे दिसतंय पहा, हे पहिल्यांदा तुम्हाला इथे लक्षात आलं असेल, ही आहे रेघी कंस. मग या गोल कंसामधील मध्ये रेघी कंस आहे. मग आपण कंसाचे प्रकार शिकत असताना कंस कसे सोडवायचे ते आपण शिकलेलो आहे, त्यातला क्रम काय असला पाहिजे, तर रेघी कंस हा प्रामुख्याने पहिल्यांदा सोडवला जातो, म्हणून आपण या गोल कंसामध्ये दिलेला रेघी कंस आधी सोडवून घेऊया. स्टेप बाय स्टेप जाऊ आपण, प्रश्नाचं उत्तर सहज आणि अचूक आपल्याला सापडतं. 10 गुणिला 10 केलं तरी चालेल, आपण या ठिकाणी जसंच्या तसं लिहून घेतलं. अधिक हे चौकोनी कंसामध्ये 400 भागीला महिरप कंसामधले 100 जसेच्या तसे ठेवा, 50 हे आपल्याला गोल कंसामधले आपण ठेवले. आता 3 गुणिला 10 हे रेघी कंस आहे, तर आपल्याला 3 गुणिला 10 ही क्रिया पहिल्यांदा गुणाकाराची करावी लागेल. 3 गुणिला 10 बरोबर 30 झाले. हा गोल कंस इथे राहिला, महिरप कंस आणि बंद करू आणि इथे चौकोनी कंस घेतला. आता पुढे गेले असता आपल्याला 10 गुणिला 10 100 करायला हरकत नाही. इथे अधिक हे 400 आहे. हा जो चौकोनी कंस आहे तो आपल्याला या ठिकाणी सोडवता येऊ शकतो, आपण सोडवला तो. मग भागिलाचं चिन्ह या ठिकाणी घेतलं आणि हा महिरप कंस 100 वजा 50 वजा 30, 50 वजा 30 किती होतात तर ते होतात 20. आपण ते लिहून घेतले, कंस सुटला. आता महिरप कंस राहिला, चौकोनी कंस आपण आधीच सोडवलेला आहे, त्यामुळे आपण आता जसंच्या तसं इथे लिहूया 100 अधिक 400 भागीला इथे हा जो महिरप कंसामधली क्रिया आहे ती सोडवावी लागेल. 100 वजा 20 होतात 80. आता आपल्याला दोन क्रिया आहेत, त्या दोन क्रियांपैकी पहिली क्रिया आपण सोडवूया, ती म्हणजे भागाकाराची. 400 भागीला 80 म्हणजे होतात 5. हे 0 0 कटलं, 8 भाग 40 भागीला 8 म्हणजे 8 पंचे 40 म्हणून 5, तर 100 अधिक 5 बरोबर 105 या ठिकाणी होतील. अशा पद्धतीने आपण या प्रश्न प्रकाराला सोडवू शकतो.